केलेली आहे. आठ थर लावणार आहेत. किती वेळात आठ थर लावतात बघूया. आणि हा चित्तथरारक खेळ बघण्यासाठी तुफान गर्दी आहे. व्यासपीठावर आदरणीय नारायणराव राणे साहेब, नितेशजी राणे साहेब, निलेशजी राणे साहेब आणि सगळे पदाधिकारी उपस्थित आहेत. आणि हा याची देही याची डोळा असा सोहळा बघण्यासाठी सगळे प्रेक्षक आतुर आहेत. आठ थराची सलामी देण्यासाठी बालवीर गोविंदा पथक चेंबूर मुंबई हे सज्ज झालेले आहेत. पाच थरापर्यंत व्यवस्थित गेलेले आहेत
खतरनाक आहे ना, स्पीड बघा ना,
आणि आता खरं कसब आहे,
त्यांना अनुभव आहे.
शांतपणे एकावर एक गोविंदा जाऊन तो थर लावतोय
अरे.
आणि एकावर एक तीन गोविंदा उभे राहून तीन एकटे उभे करून त्यांनी सलामी दिलेली आहे. जोरदार टाळ्या, जोरदार. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग.
देख राजा ये.